चैत्र शुद्ध तृतीय निमित्ताने देहूनगरीत गाथा पुनरुत्थान दिनाचं आयोजन करण्यात आलं. आज इंद्रायणी नदीच्या डोहात उभे राहून संत तुकाराम महाराज यांच्या गाथा पठण केल्या जाणार आहेत. या सोहळ्याचं विशेष आकर्षण म्हणजे हरिभक्त पारायण भारत महाराज यांचं व्याख्यान आणि abhang गायन. या कार्यक्रमाला संत साहित्याचे गाढे अभ्यासक सदानंद मोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. याच पवित्र वातावरणात मोठ्या संख्येने वारकरी सहभागी होऊन गाथा पुनरुत्थान दिनाचं महत्त्व अधोरेखित करणार आहेत.
तुकाराम महाराजांच्या सहवासात आहोत आणि आम्ही तुकाराम महाराजांच्या सहवासात आहे. तुकाराम महाराजांची गाथा तशी बुडवली नव्हती, तर दगडाला बांधून इंद्रायणी बुडवली होती, पण ती बुडली नव्हती, तर गाथेने दगडाला सुद्धा तारून वरती काढलं होतं. तर आपण त्या दगडावरून आपण जर गाथा आपण त्याच्या लिखा स्वरूपात आपण त्याच्या संग जर पाहत राहिलो, आपण पाहायला गेलो तर देव कुठं पहा, तुका म्हणे हा तुका म्हणे पहा अक्षरच हा देव, हा अक्षर हा खऱ्या अर्थाने देव आहे आणि त्याचं दर्शन आपल्या जीवनात होत आहे. तुकारामांचे शब्द हे खऱ्या अर्थाने अमौलिक रत्न आहेत आणि ते आपल्या जीवनामध्ये प्रदान होतात.
हा सोहळा साडेचारशे वर्षानंतर पुन्हा काशीच्या लोकांनी पाहिला आणि तो झाल्याच्या नंतर आमचे परमादरणीय सन्मित्र मार्गदर्शक गुरुवर्य संतोषजी महाराज पायगुडे यांच्या मुखातून निघालेला संकल्प की गाथेचं आपण लिखाण करूया, पण हे फार मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळजवळ एक लाख गाथा हस्तलिखाण करण्याचा आमचा मानस आहे आणि तो निश्चित पूर्ण होईल तुकोबारायांच्या कृपेने. आज गाथा पुनरुत्थान दिन आहे, त्या अनुषंगाने ज्या डोहावर गाथा तरली त्याच डोहावर या सगळ्या भाविक मंडळींना घेऊन आम्ही हा पुनरुत्थान दिन साजरा करत आहोत.